नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस लाख लाडक्या बहिणींचे पैसे पुन्हा सुरू करण्यात आलेले आहे. बघा, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट, मोठी नवीन लेटेस्ट अपडेट समोर आले आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता, अठरा नोव्हेंबरपूर्वी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दोन पॉईंट चाळीस कोटीपैकी ज्या महिला आहेत, दोन पॉईंट चाळीस कोटीपैकी ज्या महिला आहेत त्यांनी ऐंशी लाख बहिणींची के वाय सी पूर्ण. तर बघा, मोठी अपडेट, मोठी खुशखबर काय देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता येण्यासाठी आणि लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मात्र तांत्रिक अडचणींमुळे दोन पॉईंट चाळीस कोटी महिलांपैकी फक्त ऐंशी लाख महिलांचीच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. बघा, आणि ज्या थांबवलेल्या आहेत, ज्या थांबवलेल्या वीस लाख महिला आहेत त्या बहिणींचे पैसे सुरू केलेले आहेत. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, थांबवलेल्या वीस लाख बहिणींचे पैसे सुरू केलेत. लाडकी बहिणींच्या लाभार्थ्यांपैकी सव्वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवण्यात आलेले होते. या लाभार्थ्यांची ओळख निश्चित कर झाल्यानंतर वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे सुरू करण्यात आलेले आहेत. मात्र अद्यापही सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पटलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असलेल्या लाभार्थ्यांना आतापर्यंत सरकारकडून बघा एकशे चौसष्ट पॉईंट बावन्न कोटी रुपयाचा लाभ उघडल्याचे समोर आलेले आहे. सध्याच्या घडीला दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिला आणि योजनेचा लाभ घेत असून आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. बघा, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, काही महिलांचे पैसे आता थांबलेले होते तर त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आता अशा ज्या महिला होत्या ते वीस लाख बहिणींचे म्हणजे सव्वीस लाख अपात्र करण्यात आलेले होते टोटल एकत्र. बघा, सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र करण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये आता वीस लाख लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते सुरू करण्यात आलेले आहे. अजून सहा लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे काही तांत्रिक काही कारणांमुळे हे पैसे बंद झालेले आहेत. परंतु बघू शकता, अशा प्रकारे ई के वाय सीसाठी सर्व लाडक्या बहिणींना सरकारने अठरा नोव्हेंबरपर्यंत जी मुदत होती ती देण्यात आलेली होती. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते सर्व लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, जर तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये येणार आहेत तर ते येणार असतील आणि पुढे एकवीसशे रुपये लाभसुद्धा तुम्हाला दिला जाऊ शकतो. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींनो अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. तर बघा, अठरा नोव्हेंबरपूर्वी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि जी सविस्तर माहिती आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघू शकता, अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. आता वीस लाख लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांची ई के वाय सी प्रक्रियासुद्धा पूर्ण केलेली आहे. आता बघा, काही महिलांना अगोदर लाभ मिळत होता आणि आता त्यांचा लाभ बंद झालेला आहे, परंतु त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे त्यांनी ज्या ज्या महिलांचा लाभ बंद झालेला आहे तर त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करून ठेवा, तरच तुमचा लाभ पुढे सुरू राहणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा. तर बघा, अतिशय दमदार आणि लेटेस्ट अपडेट आहे, धमाकेदार अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका.
बघू शकता लाडक्या ताईंनो, ई के वाय सी जी प्रक्रिया आहे, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जो लाभ आहे तो दिला जाणार आहे आणि वीस लाख बहिणींचे ला अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत, म्हणजे उर्वरित त्यांना लाभ सुरू करण्यात आलेला आहे. मोठी बातमी, मोठी गुड न्यूज आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. बघा, आता सर्वांसाठी महत्त्वाची बातमी आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या चारचाकी वाहन आहेत त्याच बहिणी अपात्र झालेल्या आहेत. ज्यांच्याकडे सरकारी नोकरी असून सुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे असे सुद्धा बहिणी अपात्र झालेल्या आहेत. ज्यांच्याकडे अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त आहे अशा सुद्धा लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त लाडक्या ताईंनी, बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची, मोठी आणि गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता फायनली सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि त्यांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्यांना जो लाभ आहे तो पूर्ववत सुरू राहणार आहे आणि पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा लाभ दिला जाणार आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. महायुती सरकार तुम्हाला पुढे लाभ देणार आहेत, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच मिळत आहेत. पुढे एकवीसशे रुपये मिळणार का? आता जे मतदान आहे, मतदानामध्ये त्यांना जरी चांगल्या प्रकारे ला हे भेटला, त्यांना रिस्पॉन्स जरी भेटला तर त्यांना अशा प्रकारे लाडक्या बहिणींचे लाभ अजून पुढे वाढवण्याची शक्यता आहे, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले गेलेले नाहीत. तर ही महत्त्वाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.